Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं नेहमीप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत जैन समाजाच्या दादागिरीविषयी. याचं कारण, आज सकाळी दादरला जैन समाजाने कबूतरखाना वाचवण्यासाठी एक उग्र आंदोलन केलं. याला आंदोलन म्हणायचं की नाही हा जास्तचा प्रश्न आहे, पण माझ्या मते ही दादागिरी होती, हा हैदोस होता. कोर्टाने आदेश देऊ नये, सरकारने आदेश देऊ नये, पोलीस बंदोबस्त ठेवू नये, या स्थानिक जैन समाजाने, जैन आपल्या जैन मंदिराच्या समोरच असलेल्या कबूतरखान्यावर सरळ सरळ हल्ला केला. या कबुतरांना यापुढे दाणे खायला घालू नये असा कोर्टाचा आदेश असताना आणि कोर्टामध्ये ही याचिका प्रलंबित असताना या जैन व्यापाऱ्यांनी कबूतरखान्यात आम्हाला दाणे द्यायला मिळाले पाहिजेत, कबुतरांना खायला घालायला मिळालं पाहिजे, ते आमचं धर्मकार्य आहे असं म्हणत महापालिकेने या कबूतरखान्याच्या भोवती जी ताडपत्री लावली होती, कबूतरखाना झाकलेला होता, ती ताडपत्री हल्ला करून ओढून काढली. हा पूर्णपणे हिंसक प्रकार होता. जैन समाज असं समजतो की आपण अहिंसक आहोत, आपला धर्म अहिंसक आहे, पण प्रत्यक्ष हिंसा न करताही ते अनेक वेळा अशा प्रकारची हिंसा करत असतात. आजही त्यांनी तशीच हिंसा केली. त्यांनी कोर्टाचा आदेश धाब्यावर बसवला, त्यांनी सरकारची मध्यस्थी धाब्यावर बसवली आणि कोणत्याही परिस्थितीत आमच्या जैन धर्माप्रमाणे आम्हाला पशुपक्ष्यांना खायला द्यायला आलं पाहिजे, आम्हाला भूतदया दाखवता आली पाहिजे म्हणत त्यांनी हा धुडगूस घातला. एक लक्षात घ्या, हे काय प्रकरण आहे. मुंबईतले कबूतरखाने हे काय नवं प्रकरण नाही आहे. ब्रिटिशांच्या काळापासून हे कबूतरखाने आहेत, पण अलीकडच्या काळात या कबुतरांचा उच्छाद वाढलेला आहे आणि वैद्यकीय तज्ज्ञ वारंवार हे सांगतायत की या त्यांच्या विष्ठेमुळे आणि या कबुतरांच्या पिसांमुळे आरोग्याला हानी निर्माण होते. या कबूतरखान्यांमुळे मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी हे कबूतरखाने आहेत, त्यातला दादरचा कबूतरखाना सर्वात प्रसिद्ध आहे, त्यामुळे तो कायम बातमीमध्ये असतो. आज तिथे आंदोलन झाल्यामुळे तो बातमीमध्ये आहे. पण या कबूतरखान्यामुळे गंभीर आजार होऊ शकतात. हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनिया होऊ शकतो, श्वासनलिकेला सूज येऊ शकते, फुफ्फुसांना सूज येऊ शकते, श्वसन मार्गाचे इतर गंभीर आजार होऊ शकतात, लंग फायब्रोसिस सुद्धा होऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतायत. आणि हे आज सांगत नाहीयेत, गेली अनेक वर्ष तज्ज्ञ असं सांगतायत की हे कबूतरखाने समाज जीवनाला धोकादायक आहेत. तरी सुद्धा हे कबूतरखाने बंद केले नव्हते. पण मुंबई हायकोर्टामध्ये सुनील राजा यांनी जुलै 2025ला याचिका केली आणि या याचिकेवर उत्तर देताना न्यायमूर्तीने असं सांगितलं की याचिका सध्या प्रलंबित आहे, आम्ही ती ऐकतोय, पण तोपर्यंत या कबुतरांना खायला घालू नका, जो प्रश्न आधी गंभीर झालाय तो अधिक गंभीर बनवू नका. लक्षात घ्या, हायकोर्टाने हा आदेश दिला खरं आहे, पण सरकार जे आता म्हणतंय, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, की आमची काहीच जबाबदारी नाही, असं काही नाही आहे. कारण हायकोर्टाने आदेश देण्यापूर्वी सत्ताधारी पक्षाच्याच एक आमदार मनीषा कायंदे यांनी 3 जुलै 25ला म्हणजे अलीकडेच विधान परिषदेत हा कबूतरखान्याचा प्रश्न उपस्थित केला होता. मनीषा कायंदे या प्राध्यापक आहेत, त्या प्राणीशास्त्रज्ञ आहेत. त्या असं म्हणतात की कबूतर जी हानी पोचवतात ही भयंकर धोकादायक असतात आणि जे जैन आज कबुतरांचा कैवार घेत आहेत ते जेव्हा संक्रांत साजरी करतात तेव्हा मांजाने अनेक कबुतरांचा बळी जातो, त्याकडे त्यांचं लक्ष नाही का, हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. याच मनीषा कायंदेनी, ज्या आमदार आहेत शिंदे गटाच्या, त्यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी सरकारने आदेश काढल्याचं सांगितलं की मुंबईतले 51, एक दोन नाही, 51 कबूतरखाने हे बंद करावेत. म्हणजे न्यायालयाच्या आधी सुद्धा सरकारी आदेश निघालेला आहे की मुंबईचे कबूतरखाने बंद करावेत, ते धोकादायक आहे. तरी सुद्धा जैन समाजाने कोर्टात न जाता, कोर्टामध्ये सुनावणी चालली आहे तिथे तुम्ही एक पार्टी बनू शकता, तिथे तुम्ही इंटरव्हीन करू शकता, त्यातला कोणताही प्रकार न करता जैन समाजाने आज हिंसक असा प्रकार केला, पोलिसांची धक्काबुक्की केली. खरं तर या जैन समाजाच्या जागी मी तुम्हाला सांगतो, जर एखाद्या श्रमिकांचा जमाव असता, दलितांचा जमाव असता, आदिवासींचा जमाव असता तर पोलिसांनी आज बेछूट लाठीमार केला असता.
पण हा जैन समाज सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाचा लाडका असल्यामुळे आज पोलिसांनी तेवढी कठोर कारवाई केली नाही हे लक्षात ठेवा. हो, हा माझा आरोप आहे असं समजा. जैन समाज हा भारतीय जनता पक्षाचा लाडका आहे, तो परंपरागत भाजपचा मतदार आहे आणि गेली 10 वर्ष म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा सत्तेत आल्यापासून या समाजाचा आत्मविश्वास भलताच वाढलेला आहे. जणू काय भारतावर नव्हे तर मुंबईवर आपलीच मालकी आहे अशा आवेशामध्ये हा जैन समाज वावरतोय. त्याच आवेशामध्ये आज त्यांनी दादरच्या कबूतरखान्यावर हल्ला केलेला आहे. खरं तर अशा प्रकारे हिंसक कृत्य करणाऱ्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करायला हवे. एरवी देवेंद्र फडणवीस सरकार अर्बन नक्सल वगैरे बोलतो, हे काय आहे? तुम्ही अर्बन नक्सल म्हणा ना म्हणू, हे अशा प्रकारे हिंसक कारवाई करणारे हे जे जैन व्यापारी आहेत यांच्यावर कडक कारवाईच व्हायला हवी, पण फडणवीस ही करणार नाहीत, कारण हा भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे हे लक्षात घ्या. आता फडणवीसांनी म्हणे मधला मार्ग काढलाय. एक तर तो मंगल प्रभात लोढा, मुंबईतला सगळ्यात मोठा बिल्डर, हा बसलेला आहे मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून आणि तो जैन समाजाचं प्रतिनिधित्व करतो. सकाळी आज दादरचा हा हिंसक प्रकार, हा हल्ला झाल्यानंतर हे लोढा महाशय कबूतरखान्याच्या जवळ आले. कबूतरखान्याच्या समोरच जैन मंदिर आहे, तिथे ते गेले, त्यांनी जैन साधूंची भेट घेतली आणि असं सांगितलं की जे काय घडलं सकाळी, ज्या काय घटना घडल्या त्या आक्षेपार्ह आहेत, त्याबद्दल आम्ही माफी मागतो आणि या घटना बाहेरून आलेल्या माणसांनी केल्या. म्हणजे प्रत्येक दंगलीच्या वेळी सुद्धा हा युक्तिवाद केला जातो की ही दंगल बाहेरून येणाऱ्या माणसांनी केलेली. अरे, स्थानिक माणसांची मदत बाहेरून येणाऱ्या माणसांना जर नसेल तर दंगल होऊ शकते काय? हा प्रश्न विचारण्यासारखा आहे प्रत्येक दंगलीमध्ये. पण आज कबूतरखान्याला जे लोक जमा झाले होते त्यांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्यांचे फोटो उपलब्ध आहेत, ते सर्वांना अटक करा असं माझं म्हणणं आहे. कारण हे जे लोढा महाशय सांगतायत की बाहेरून येणाऱ्या माणसांनी दंगल केली, हे साफ खोटं आहे. हा सगळा स्थानिक जैन समाज होता आणि कालपासून तो आरडाओरडा करत होता. काही टीव्ही चॅनलच्या प्रक्षेपणात या जैनांनी येऊन मेलेली दोन दोन कबुतरही दाखवली. आता ही कबुतरं कुठे, कॅमेऱ्याला काय लागतं हे या जैन व्यापाऱ्यांना चांगलंच माहीत होतं. तेव्हा आपण जर मेलेली कबुतरं दाखवली तर या प्रकरणी आपल्याविषयी थोडीशी सहानुभूती निर्माण होईल हे जाणण्या इतकी ही व्यापारी मंडळी हुशार आहेत.
मुद्दा असा आहे, केवळ कबूतरखान्याचा मुद्दा नाही, त्याचा जो निकाल लागायचा तो न्यायालयात लागेल आणि न्यायालय विचार करताना केवळ भावनात्मक विचार करत नाही, ते शास्त्रीय सुद्धा विचार करतात. त्यामुळे जर या कबुतरांमुळे मुंबईकरांच्या जीवाला धोका निर्माण होणार असेल, फुफ्फुसाचे रोग पसरणार असेल, तर या कबूतरखान्यांवर बंदी घातलेली चांगली. आणि जर जैन समाज हुल्लडबाजी करून ही बंदी घालू देणार नसेल तर फडणवीस सरकारची जबाबदारी आहे की जैन समाजाला गप्प कसं बसवायचं हे बघणं आणि ही बंदी जी आहे ती अंमलात आणणं. कारण नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करणारी कोणतीही गोष्ट चालू ठेवणं हे सरकारच्या हिताचं नाही, किंबहुना सरकारचं कर्तव्य आहे की अशी गोष्ट ताबडतोब बंद झाली पाहिजे. त्यामुळे कबूतरखाने बंद करावे लागतील, आरोग्याला ते धोकादायक आहे. पण मुद्दा तेवढाच नाही आहे कबूतरखान्याचा, हे लक्षात घ्या मित्र हो. मुद्दा हा आहे की जैन समाजाची दादागिरी का वाढली आहे? मी मगाशी म्हटलं, मगाशी उल्लेख केला की केवळ कबूतरखान्याच्या बाबतीत नाही, तर आपण भाजपचे मतदार आहोत, आपण मोदींचे पाठीराखे आहोत, म्हणजे मुंबई ही आपल्याच मालकीचं झालंय असं या जैन समाजाला वाटतंय का, हा खरा प्रश्न आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. म्हणजे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी छोटी छोटी उदाहरणं घडलेली आहेत. उदाहरणार्थ एखाद्या परळमधल्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला नॉनव्हेज शिजवायला बंदी करणं. या सोसायटीमध्ये बहुसंख्या गुजरात्यांची म्हणजे जैनांची असते. आपण जेव्हा गुजराती म्हणतो तेव्हा जैन मारवाडी हे वेगळे करता आपल्याला आले पाहिजेत, तर जैनांची असते आणि त्या जैन सोसायटीमध्ये एखाद्या मराठी माणसाला नॉनव्हेज शिजवायला परवानगी नसणं. दुसरं म्हणजे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी फिश मार्केट आहेत, मछली मार्केट आहेत, मच्छी मार्केट आहेत. जैन लोकांनी अनेक ठिकाणी असा आक्षेप घेतलेला आहे की आमच्या जैन मंदिराच्या बाजूला ही फिश मार्केट आहेत. खरं तर ही मंदिरं नंतर आलेली आहेत, फिश मार्केट आधीपासून आहे, कारण मुंबईचे मूळ रहिवासी इथले मच्छीमार आहेत हे लक्षात ठेवा, इथले पाठारे प्रभू आणि मच्छीमार हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही जी फिश मार्केट आहेत अनेक ठिकाणी, ही जैन मंदिराच्या बाजूला जर आलेली असतील तर जैन मंदिर नंतर झालेली आहेत, लक्षात घ्या. पण ही फिश मार्केट हलवा अशी मागणी केली जाते आणि त्यावरून सुद्धा संघर्ष निर्माण होतोय आणि तिथेही ही जैन मंडळी एखाद्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर मिळायला सुद्धा अडचण निर्माण होते, ही जैन मंडळी अडथळे निर्माण करतायत. मुलुंडला, घाटकोपरला अशा प्रकारचे संघर्ष निर्माण झालेले आपण बघितलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा संघर्ष अलीकडच्या काळातला विलेपार्ल्याचा जैन मंदिराचा आहे. हे जैन मंदिर पूर्णपणे अनधिकृत होतं हे हायकोर्टाने मान्य केलेलं आहे.
सिटी सिव्हिल कोर्टाने तर मान्यच केलं होतं, त्यानुसार त्यांनी निकाल दिला होता. पण हायकोर्टात केस गेली तेव्हा हायकोर्टाने सुद्धा मान्य केलं की मुंबई महापालिकेने या जैन मंदिरावर जी कारवाई केलेली आहे ती कारवाई बेकायदेशीर नाही, हे लक्षात घ्या. जैन मंदिर त्यांनी पाडलं. आता जैन मंदिर पाडल्यामुळे जैनांनी मोठ्या प्रमाणावर विरोध केला आणि हा प्लॉट कुणाला बळकवायचा आहे असा आरोप केला. तेही मंत्री लोढा महाशय पोचले आणि जैनांचं नेतृत्व करायला लागले. खरं तर महापालिका तुमच्या ताब्यात आहे. महापालिका सध्या काय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे नाही, ती तर सरकारच्या ताब्यात आहे, प्रशासक आहे. मग तुमची महापालिका असताना तुमची महापालिका तुमच्या जैन मंदिरावर कारवाई करते, हा काय प्रकार आहे? की ही लबाडी चाललेली आहे? हे आदित्य ठाकरेंनी विचारलेले प्रश्न अगदी बरोबर आहे. 9 वेळा हे जैन मंदिर पाडण्याचा प्रयत्न झाला आणि जैन लोकांनी रस्त्यावर उतरून प्रत्येक वेळा विरोध केला पार्ल्याच्या जैन मंदिराला. ज्या पालिका अधिकाऱ्याने ही कारवाई केली त्यालाही निलंबित करण्यात आलं. नंतर त्याला परत घ्यावं लागलं. कोर्टाने सांगितलं की त्याला परत घ्यायला पाहिजे, याचं कारण त्याने केलेली कारवाई जी आहे ती पूर्णपणे कायदेशीर आहे, त्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही, त्यामुळे त्या अधिकाऱ्याला परत घ्यावं लागलं. पण अशी ही जैनांची दादागिरी सर्वत्र चाललेली असते, लक्षात घ्या. तुम्हाला आठवत असेल अलीकडेच मीरा भाईंदरला मनसेचा आणि या जैन व्यापाऱ्यांचा जो संघर्ष झाला त्यामध्येही जैन मंडळींची दादागिरीच कारणीभूत होती आणि त्याला खतपाणी घालायला तिथला भाजपचा स्थानिक आमदार नरेंद्र मेहता हा जबाबदार होता, हे लक्षात घ्या. एका छोट्या प्रकरणावरून तिथे संघर्ष पेटला. मराठी बोलायला एका मिठाईवाल्याने नकार दिला, त्यातून मारहाण झाली, कानाखाली आवाज काढण्यात आली आणि पुढे जैन व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. हे प्रकरण थोडक्यात मिटू शकत असताना हा मोर्चा या जैन व्यापाऱ्यांनी काढला आणि इथल्या स्थानिक मराठी लोकांना आव्हान दिलं. मग मराठी लोक सुद्धा पेटून उठले. शेवटी तिथे राज ठाकरेंची सभा झाली आणि मराठीचा माणसाचा आवाज बुलंद करण्याचा दावा मनसेने केला वगैरे वगैरे वगैरे. गंमत म्हणजे या कबूतरखान्याला सुद्धा मनसेचा विरोध आहे, लक्षात घ्या. आज संदीप देशपांडेंनी या कबूतरखान्याच्या विरोधात आणि जैन मंडळींच्या धार्मिक अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये पत्रक काढलेलं आहे, हेही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुद्दा असा की अशा प्रकारे जैनांची मस्ती मुंबईत सर्वत्र वाढते. मी किती उदाहरणं सांगितली, लक्षात घ्या. पार्ला मंदिराचं उदाहरण सांगितलं, मांसाहाराचं उदाहरण सांगितलं, घर विकत घेतानाचे जे अडथळे निर्माण करतात ते सांगितलं. त्यानंतर मीरा भाईंदरला तर जैनांचंच राज्य आहे. किंबहुना मी असं म्हणेन की अंधेरीच्या पुढे हळूहळू गुजराती समाजाचंच राज्य आणि दादागिरी चालू झालेली आहे. म्हणजे अंधेरीच्या पुढे गुजरातला जोडणार आहे काय भाग अंधेरीच्या पुढचा, असा प्रश्न मध्यंतरी राज ठाकरेंनी एका सभेत विचारला होता. तो प्रश्न काय फार गैरलागू आहे अशातला प्रकार नाही. तर मुद्दा जैन समाजाच्या दादागिरीचा आहे. माझं असं म्हणणं आहे, पहिल्यापासून लाडवून ठेवलेला आहे. हा भाजपचा मतदार असल्यामुळे त्या विरुद्ध कारवाई करण्यात येत नाही. मंगलप्रभात लोढा दर ठिकाणी येतात, ते पार्ल्यालाही गेलो, ते मंदिराच्या ठिकाणी, इथे कबूतरखान्याच्या इथेही आले आणि दरवेळेला काहीतरी कारणं सांगून अशा प्रकारची कडक पोलीस कारवाई टाळली जाते, हे लक्षात घ्या. मित्रो, हे भाजपचे चोचले आहेत. मी एक तुम्हाला सांगतो आज, मला माहिती आहे काही जण आठवण करून देत आहेत की हत्तीणीचं प्रकरण झालेलं आहे कोल्हापूरला वगैरे वगैरे, मला माहिती आहे. पण मी मुंबईतला जैन समाज आणि कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातला जैन समाज वेगळा करतो. याचं कारण पश्चिम महाराष्ट्रातला जो जैन समाज आहे तो इथल्या मराठी जनजीवनात अगदी मिसळून गेलेला आहे. मुंबईतला जैन समाज, जैन व्यापारी अनेक वर्षापासून इथे राहत असले तर इथल्या मराठी जीवनाशी ते एकरूप झालेले नाही, ते लक्षात घ्या. मी बोलणार आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी हत्तीणीच्या प्रकरणाबद्दल मी बोलणार आहे. माझी काही वेगळी मतं आहेत. ज्यांनी प्रचंड मोर्चा काढला कोल्हापूरला या हत्तीणीसाठी, त्यांची भावना मला कळू शकते. पण हीच मंडळी रोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांच्यासाठी कधी मोर्चा काढल्याचं दिसलं नाही या लोकांनी. एवढा प्रचंड मोर्चा एका हत्तीणीसाठी मोर्चा काढतात, तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी का मोर्चा काढू शकत नाही? शक्तिपीठ महामार्गाचं प्रकरण एवढं गाजतंय, भ्रष्टाचाराचा अड्डा झालाय तर शक्तिपीठ महामार्ग, त्याविरुद्ध एवढा प्रचंड मोर्चा राजू शेट्टींनी काढल्याचं मला आजवर तरी दिसलेलं नाहीये. आंदोलन चालू आहे पण एवढा मोर्चा कधी काढल्याचं दिसलं नाहीये. मुंबईतली जैन मंडळी आपल्या मंदिराविरुद्ध कारवाई झाली तर रस्त्यावर येतात, किंवा कबूतरखान्याविरुद्ध कारवाई झाली तर रस्त्यावर येतात. मुंबईचे इतके प्रश्न आहेत. मुंबईमध्ये रोज रेल्वे अपघातामध्ये माणसं मरतात, मुंबईमध्ये रस्ते बरोबर खड्डे आहेत, मुंबईमध्ये नागरी सुविधांची वानवा आहे. या विरुद्ध ही जैन मंडळी कधीही आंदोलनासाठी रस्त्यावर आलेली आजपर्यंत दिसलेली नाही, ते लक्षात घ्या. इतका स्वार्थी हा समाज आहे आणि त्याला भाजप, भारतीय जनता पक्ष, आजचा सत्ताधारी पक्ष प्रोत्साहन देतोय, हे लक्षात घ्या.
हे जे भाजपचं या जैनांच्या मस्तीला दिलेलं प्रोत्साहन आहे, एक दिवस महागात पडेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. एक दिवस महागात पडेल. आज फारसे मराठी नेते सुद्धा या कबूतरखान्याच्या प्रकरणाविरुद्ध बोलताना दिसत नाहीयेत. याचं कारण त्यांचे जे मालक आहेत दिल्लीत बसलेले, हे डोळे वटारून बघतायत हेच आहे. नाहीतर हे कबूतरखाने जसं पार्ल्यातल्या जैन मंदिराविरुद्ध ते अनधिकृत असल्यामुळे कारवाई झाली, तशा या मुंबईतल्या सर्वच्या सर्व 51 कबूतरखान्यांविरुद्ध कारवाई व्हायलाच पाहिजे. ज्यांना कबूतर हवी आहेत त्यांनी घेऊन जावीत. वंतारामध्ये न्या, नाही तर आणखीन कुठे या, स्वतःच्या घरी ठेवा. ह्या जैन मंडळींचं वागणं इतकं स्वार्थी आहे की समोर स्वतःचं जैन मंदिर आहे, त्याला मात्र कबुतर येऊ नये म्हणून त्यांनी जाळ्या लावलेल्या आहेत आणि इथे मागणी करतात की कबूतर खाना तुम्ही ठेवायला पाहिजे, याच्याकडे आम्हाला रोज दाणे टाकायला पाहिजे. आणि दाणे टाकून काय करायचं? एकदा सकाळी दाणे फेकायचे, काय ते भूतदया दाखवायची, धर्मकार्य करायचं आणि दिवसभर मग पाप करायला मोकळे, वाटेल ते उद्योग करायला मोकळे. होय, माझं म्हणणं आहे की ज्यांना दिवसभर पाप करायचे असतात ना, त्यांनाच अशा बेगडी धर्मकार्याची गरज पडते. तेवढा हे लाड चालू द्यायचं काही कारण नाही. सरकारनी आणि हायकोर्टाने सुद्धा ताबडतोब या कबूतरखान्यांवर बंदी आणली पाहिजे. असो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल सुद्धा करा. आज एवढंच पुरे. बघूया कबूतरखान्यावरून पुढे काय काय होतं. धन्यवाद. Thank you very much.